नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत त्र्यंबुली देवी मंदिराला आणि जाणून घेणार आहोत त्र्यंबुली देवीचे महात्म्य. हे मंदिर कोल्हापुरातच स्थित आहे आणि Kolhapur हुपरी रोडवरती जाताना आपल्याला डाव्या हाताला हे मंदिर पाहायला मिळते. चला तर मग जाणून घेऊया टेंबलाई देवी किंवा त्र्यंबुली देवीचे महात्म्य. मंदिर आवारात प्रवेश करताच हे सुंदर असे चाफ्याचे झाड आपल्याला दर्शन देते. आजूबाजूला पण पुढे असंख्य आणि भरपूर अशी चाफ्याची झाडं आहेत. ह्यांचा सुगंध मनमोहित तर करतोच, शिवाय एक प्रसन्न वातावरणाची निर्मिती करून देतो आपल्याला. त्यामुळे आपल्याला अनेकच उत्साह येतो मंदिरात प्रवेश करायला. मुख्य मंदिराच्या आवारात जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा समोरच आपल्याला बघायला मिळते ती देवीचे वाहन असलेल्या सिंहाची एक विलोभनीय आणि रुबाबदार अशी ही मूर्ती. देवीकडे तोंड करून बसलेला हा सिंह आपल्याला असे दर्शवतो की जणू काही तो देवीशी हितगुज करत आहे. मंदिरात प्रवेश करताना पायरीवरतीच मला एक सुंदर असे हे वेगळे काहीतरी कोरीव काम पाहायला मिळाले आणि ज्याच्याने मी मंत्रमुग्ध होऊन गेलो. मग काय, गुरुजींकडे विचारणा केली तर मंदिरातल्या गुरुजींनी मला असे सांगितले की हे चिन्ह साष्टांग दंडवत घालणाऱ्या भक्ताचे प्रतीक म्हणून कोरले गेलेले आहे. चला तर आता आपण मंदिरात प्रवेश करूयात आणि त्र्यंबुली देवीचे छान असे दर्शन घेऊयात. आम्ही जेव्हा आत प्रवेश केला तेव्हा समोरच छान अशी पूजा मांडणी चाललेली, गुरुजी देवीची पूजा बांधत होते, असे हे सुंदर दृश्य आम्हाला तरी बघायला मिळाले. देवीची ही मूर्ती खूप सुंदर आहे आणि आपल्याला खूप शांती अनुभवायला मिळते. मंदिरात असलेल्या घंटींनी माझे लक्ष वेधून घेतले. एका घंटीवरती मला काही कोरीव काम आढळून आले. तो मजकूर वाचला असता मला असे कळले की ही घंटा मराठा बटालियनच्या काही सैनिकांनी मंदिराला भेट म्हणून अर्पण केलेली आहे. गुरुजींची पूजा बांधून झाली आणि आता आरतीला सुरुवात होत आहे. आरती सुरू झाल्यावरती गुरुजींनी एक मेकॅनिझम पण ऑन केले. या मेकॅनिझममध्ये मागे आपल्याला ढोल आणि झांजांचा सुंदर मिलाफ असलेला एक वेगळाच नाद ऐकायला मिळतो. आरती चालू असताना हा नाद अखंड वाजत राहतो आणि हे मेकॅनिझम वाजत राहते. पुढील व्हिडिओमध्ये हे मेकॅनिझम नक्की कशा प्रकारे काम करतं ते मी आपल्याला दाखवतो.
मंदिरातील गाभाऱ्याच्या समोरच आपल्याला या सुंदर अशा पादुकांचे विलोभनीय दर्शन होते. नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत टेंबलाई देवीच्या मंदिरामध्ये आणि आपल्यासोबत आहेत मंदिरातले गुरुजी श्री प्रदीप गुरव गुरुजी.
नमस्कार.
नमस्कार. तर आपण जाणून घेऊया यांच्याकडनं की टेंबलाई देवीचं महात्म्य काय आहे. तर गुरुजी काय सांगाल?
तर ही जगज्जननी जी आहे करवीर निवासिनी अंबाबाई आपली, जिनं ह्या सृष्टी सगळी निर्माण केली, ती चालवते आणि ती नष्ट पण करते, म्हणून तिला आदिमाया आदिशक्ती असं म्हटलं जातंय. म्हणजे तिच्या आधी कोणीच नाही आणि तिच्यानंतर कोणीच नाही.
बरोबर.
तर अशा ह्या म्हणजे करवीर क्षेत्र जे आहे या महालक्ष्मीच्या ह्याच्यामुळं पावन झालेलं की काशीमध्ये मोक्षाकरता लोक जातात आणि इथं मुक्ती आणि भुक्ती दोन्ही आहे. ह्या जगज्जननीची आपण आराधना केली की तुम्ही आपलं जीवन जगत जगत सुद्धा सगळ्या ह्याचे भोग उपभोग घेत घेत तुम्ही मोक्षाकडे जाऊ शकता, अशी हिची थोरवी आहे. आणि हिच्यामध्ये हिनं ज्या कोल्हासुराला मारलं त्या कोल्हासुराच्या नावावरून जे या क्षेत्राचं नाव Kolhapur पडलं त्याच्याच मागणीवरून पडलेलं आहे, आपण सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे. तर त्याच्या मुलानं कामाक्षानं की त्याचा बदला म्हणून सगळ्या देवांना शेळ्या मेंढ्यांच्या रूपात केलं आणि तो आणि त्याची बहीण त्यांना पाळत होते. आपल्याकडे टाकाळा आहे, टाकाळा म्हणजे हे अपभ्रंशाचं नाव आहे तक्रतीर्थ म्हणजे ताक साठवायची जागा. दुधाळी आहे म्हणजे दुग्धतीर्थ, म्हणजे ह्या सगळ्या शेळ्या मेंढ्यांचं जे दूध काढून हे सगळे जे साठवत होते की कामाक्षानी त्याची बहीण, तर ह्या सगळ्या टोपोग्राफी अजूनही आपल्याला बघायला मिळतात. काही ठिकाणी नवीन ह्याच्याप्रमाणे बदल झाले असले तरी आपल्याला म्हणजे अजूनही त्याच्या खुणा बघायला मिळतात. तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे की हे त्र्यंबुली, त्र्यंबुलीनं काय केलं की ह्या जगज्जननीसह सर्व देवांना त्या कामाक्षानं जर शेळ्या मेंढ्यांच्या रूपात त्यानं करून तो पाळून त्यांच्याकडून ते दूध, तूप, दही, ताक वगैरे करून तो खात होता. अत्यंत आनंदानं दोघं राहिले होते. तर त्याच्यामध्ये फक्त राहिली होती त्र्यंबोली. त्र्यंबोली ही जगज्जननीची सेविका म्हणून तिचा एका शापित ऋषीपत्नीचा जन्म आहे. आपल्याला सगळं आपण नेहमी वाचतोय, त्याच्यामध्ये आपल्याला हे माहीत आहे. पण तिनं त्या कामाक्षाला मारून सगळ्या देवांची सुटका केली आणि ज्या योगदंडाच्या साहाय्यानं तो शेळ्या मेंढ्या करायचा किंवा शेळ्या मेंढ्यातून परत पूर्वरूपात आणायचा, तर तो दंड काढून घेतला. तो दंड अजूनही तिच्याकडं आहे. आणि तिला तिनं केलेलं हे कार्य विसरून की कुष्मांड भेदनाच्या वेळेला तिला निमंत्रण द्यायचं विसरले आणि त्याच्यामुळं रुसून ती इकडं आलेली आहे. आणि हिचं महत्त्व लक्षात घेऊन ही काम पण करायची आणि तेवढीच ती प्रिय होती. म्हणून म्हणजे अंबाबाई ही लव्या जम्यासहित इकडं तिला भेटायला आली. त्याचं अजून दरवर्षी आपण अश्विन शुद्ध पंचमीला आपण तो सोहळा साजरा करतो. त्या देवीची मूर्ती आणि ही हे दोन्हीची पालखीतून अंबाबाईची मूर्ती काढून आत नेऊन तिची भेट केली जाते आणि त्यानंतर म्हणजे कुष्मांडरूपी कोल्हासुराचं मर्दन केलं जातं. तर त्याच्याकरता ही प्रसिद्ध आहे. आणि त्यानंतर हिच्या पराक्रमावर संतुष्ट झालेल्या अंबाबाईनं जे वरदान दिलेलं आहे तिला, हे रक्षणाचं वरदान दिलेलं आहे. अजूनही रक्षणाकरता जिथं जिथं शक्ती चालते, ही शक्त्युत्तम आहे, त्यामुळे शक्तीची जिथं जिथं आवश्यकता असते, उदाहरणार्थ आपलं भारतीय सैन्य दलात असो, पोलीस दलात असो, या सगळ्या ठिकाणी हिची पूजा केली जाते शक्त्युत्तमा म्हणून. आणि आई जगदंबेनं जे वरदान दिलेलं आहे तिला, त्या वरदानाप्रमाणे तिला जे काही दिलेलं आहे त्याप्रमाणे लोकांचं कल्याण करणे, प्रामुख्यानं रक्षण करणे, ही कामं ती आज तागायत करत आहे. म्हणून अजूनही त्र्यंबोलीच्या देवळातून राखणीचा नारळ म्हणजे एक रक्षा करण्यासाठी तिची आपल्यावर कृपा राहू दे, घरात त्या नारळाच्या रूपानं आपल्याला देवीची आठवण येऊ दे किंवा त्या रूपानं त्यातून येणाऱ्या कंपनं, लहरी ह्याच्याद्वारे आपल्या घराचं रक्षण होऊ दे, म्हणून राखणीचा नारळ म्हणून अजूनही दरवर्षी लोक म्हणजे कोल्हापुरातले सगळे लोक, देवीचे भक्त सगळे हे नारळ घरी नेऊन ठेवतात. आणि ती अशा प्रकारे आपल्या सगळ्यांचं कल्याण करण्याचं काम हे आई अंबाबाईच्या वरदानामुळं करते. हे हिचं सगळ्यात थोडक्यात महत्त्व आहे.
तर अशा प्रकारे ही माहिती खूप सुंदररित्याने आपल्याला गुरुजींनी सांगितलेली आहे. तर गुरुजी, आपला आषाढी महिना आषाढी महिन्यामध्ये सुद्धा एक यात्रा भरते आणि बळी दिला जातो, त्याचं काय महत्त्व आहे इकडचं?
आषाढ महिन्यामध्ये आषाढी यात्रा जी होते ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्व आहे हे पहिल्या पाण्याचं, की ज्या वेळेला त्या कामाक्ष राक्षसानं सगळ्या देवदेवतांना त्यानं ज्यावेळी आपलं शेळ्या मेंढ्यांच्या रूपात केलं होतं त्यावेळी वरुण इंद्र वगैरे सृष्टी चालवणाऱ्या सगळ्या शक्ती आहेत ना, ह्या शेळ्या मेंढ्यांच्या रूपात होत्या आणि ते सगळं कामाक्षानं आपल्या ताब्यात घेतलं होतं.
बरोबर. हम्म.
त्यामुळे सृष्टीचं जे चक्र आहे हे ठरल्याप्रमाणे चालत नव्हतं, कसं वाटेल तसं काही चाललं होतं. त्याला मारल्यानंतर हे सगळे मुक्त झाले आणि त्यानंतर ते सृष्टीचं चक्र जे व्यवस्थित त्यांनी या सगळ्या देवांनी परत सुरू केलं. त्यामुळं काय झालं, त्या देवीचं जे वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की सूर्य चांगल्या प्रकारे उगवला, नद्या चांगल्या रीतीनं व्हायला लागल्या, ज्या नद्या चांगल्या वाहत नव्हत्या, जे वातावरण दूषित झालं होतं ते कामाक्षाला मारून सगळे मुक्तता केल्यामुळं ते सुरू झालं. त्याची कृतज्ञता म्हणून नदीला आलेलं शुद्ध पहिलं पाणी आणून हे त्र्यंबुलीच्या पायरीवर वाह वाहिलं जाते आणि ती व्हायची परंपरा आहे.
वाहिलं जातं.
त्याचप्रमाणे आपण जे म्हटलात बळी, तर कामाक्षाला मारल्यानंतर देवीनं त्र्यंबुलीनं की एक लोकांना जसं रक्षणाचं वरदान दिलं तसं कामाक्षाला तिनं एक सांगितलं की ह्याची जी कुळं आहेत सगळी ही एक कल्पापर्यंत शेळ्या मेंढ्यांच्या रूपानं जन्माला येतील आणि त्यांचा बळी देण्याकरता किंवा खाण्याकरता उपयोग केला जाईल. त्यामुळं ती पद्धत पडलेली आहे की ह्या वाईट प्रवृत्ती संपाव्यात म्हणून इथं शेळ्या मेंढ्यात म्हणजे बकऱ्याचा बळी देण्याची आणि त्याचा नैवेद्य द्यायची आणि त्याच्याबरोबर एक त्याचं शिर आणि पाय नैवेद्यावर काळीज घातलं जातं आणि एक वरचा भाग म्हणून शिर आणि सगळ्यात खालचा भाग म्हणजे पाय, असं एक संपूर्ण बकऱ्याचं प्रतिनिधी म्हणून ते देवीला अर्पण करण्याची पूर्वापार परंपरा आहे.
अच्छा.
आणि जे लोक देवीचे जे शाकाहारी जे मांसाहारी नाहीत ते जिवंत बकरं किंवा जिवंत कोंबडा आणून अर्पण करण्याची त्यांची पूर्व परंपरा आहे.
धन्यवाद गुरुजी. तर या सर्व माहितीसाठी गुरुजींचे अनेक अनेक आभार आणि धन्यवाद.
हां,
धन्यवाद गुरुजी.
नमस्कार.
देवीचे मुख्य दर्शन घेऊन आपण बाहेर येतो, त्याच्या शेजारी आपल्याला एक छोटेसे एक अजून एक मंदिर पाहायला मिळते. इथे आपल्याला दर्शन देतात आपले गणपती बाप्पा, श्री विठ्ठल रखुमाई आणि श्री गुरुदेव दत्त महाराज. खूप विलोभनीय आणि सुंदर अशा या मूर्ती आहेत, हो ना?
त्र्यंबुली देवीचे दर्शन घेऊन बाहेर येतो तेव्हा आपल्याला बाजूला अजून एक मंदिर दिसते. हे मंदिर म्हणजे श्री मरगाई देवीचे मंदिर. मगाशी गुरुजींनी जे त्र्यंबोली देवीचे महात्म्य सांगितले त्यामध्ये त्यांनी उल्लेख केला तो म्हणजे बळीप्रथेचा. मरगाई देवीच्या समोरच ही बळी देण्याची प्रथा पार पाडली जाते. असे आहे हे मरगाई देवीचे मंदिर. मरगाई देवीच्या मंदिरासमोरच एक छान उद्यान आहे आणि या उद्यानात आहे श्री गणपती बाप्पाची मूर्ती. मूर्तीला लागूनच एक सुंदर असा वॉकिंग ट्रॅक देखील बनवलेला आहे. इथे आपण फिरून मग बाजूलाच असलेल्या श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीकडे पण आपण जाऊ शकतो. आता आपण छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन आजच्या सफरीची सांगता करूयात. तर मंडळी, कसा वाटला आजचा भाग? त्र्यंबोली देवीचे महात्म्य आणि त्र्यंबोली देवीचे दर्शन आपल्याला कसे वाटले हे मला नक्की जरूर कळवा आणि लवकरच भेटूया पुढील एका नव्या भागात. धन्यवाद.